Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आमचे जनावर, ढोरं, मुलं बाळ घेऊन आम्ही ह्या अवस्थेत या प्रसंगाला तोंड देत होतो. अशी आमची बिकट परिस्थिती. तर आम्हाला एकच मागणी आहे सरकारला,
ते बघा, ती सगळी हळूहळू हळू पडशाल पडशाल हळू. हे सगळं चिखल आहे.
संसार हाताबोटाने नकाने जी एक एक वस्तू जमा केलेली असती संसार, त्याच्यातून माणसाचं मन निघत नाही. आपल्या जीवाचं पर्वा न करता मी माझ्या मुलाबाळांना घेऊन सगळं उचलण्यात व्यस्त होते मी. ते खाण्यासारखं खाण्यासारखं राहिलेलं नाही धान्य.
आता ते खाता, मग आता काय करणार तुम्ही त्याचं?
काय करणार, जनावरे आहेत दारामध्ये, त्या जनावरांना भरडून घालणार.
धाराशिव जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यातल्या अतरडी या गावामध्ये मी आहे. ज्यावेळेला पूर आलेला होता या गावामध्ये कमरा एवढं पाणी या सगळ्या घरामध्ये होतं. एक घर इथे आहे ज्या घरामध्ये सगळं अस्ताव्यस्त झालंय. मला तुम्हाला ते सगळं दाखवायचं आहे. मध्ये बघा तुम्ही, इथे बाज आहे आणि सगळं जे काय सामान होतं ते सगळ्या घरामध्ये अजूनही अस्ताव्यस्त. तुम्ही खाली बघा, अजूनही ओलं आहे. हे घर ज्या ताईंचं आहे त्यांच्यासोबत आपल्याला बोलायचं आहे. काय त्या दिवशी झालेलं होतं आणि पाणी तुमच्या घरामध्ये कसं आलं, कसं आलं, सगळं सांगा.
चालतं. नमस्कार, माझं नाव नीता देवीदास चिलवंत.
हम्म.
आमचे गाव आथर्डे आहे. आम्ही नदीकाठी आमचे घर असल्यामुळं आम्ही खूप संकटात आहेत. माझ्या घरामध्ये पाणी कमरे इतकं पाणी होतं.
हम्म.
आणखी बघा हे सगळं अस्ताव्यस्त कसं पडलेलं आहे, हे सगळं सगळं बघा हे हे काय.
हम्म. हम्म. आतमध्ये पाणी शिरलं होतं
हा, आतमध्ये घरामध्ये पाणी शिरलेलं होतं.
तेव्हा तुम्ही कुठे होतात?
आम्ही हे सगळं सामान उचलण्यात सगळे लेकरं बाळ सगळे आम्ही त्याच्यामध्येच होतो.
हा
आणि कुठलं उचलाव काय करावं हे कळत नव्हतं, कारण का मजुरी करून खाणं आणि एक एक वस्तू जमा करणं आणि ती डोळ्या देखत जर सगळं घरामध्ये डुबत चाललंय तर हे बघताना आमचं हृदय कसं होत असेल हे आमच्या आम्हाला माहिती.
हा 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 हम्म.
माझे मुलं बाळ घेऊन मी इथं कसं उचलत होते आणि सगळं गावातले सगळे नागरिक येत होते, म्हणत होते की तुम्ही बाहेर निघा की तुमच्या जीवाचं बघा.
हम्म. हम्म.
पण संसार हाताबोटाने नकाने जी एक एक वस्तू जमा केलेली असती संसार, त्याच्यातून माणसाचं मन निघत नाही.
हम्म.
आपल्या जीवाचं पर्वा न करता मी माझ्या मुलाबाळांना घेऊन सगळं उचलण्यात व्यस्त होते मी. आमच्या जीवाची पर्वा, आम्ही घरामध्येच होतो ना.
ज्या वेळेला घरात पाणी शिरलं त्यावेळेस तुम्ही कुठे होतात? हा.
सगळे आम्हाला नागरिक ओरडत होते, बाहेर या बाहेर या, तुम्ही काय करता, जीवाचं बघा. पण मला वाटायचं की ही सगळं आम्ही फक्त वर उचलून जरी ठेवलं, दिवाणवर काय टाकलं सामान, बाजावर काय टाकलं, कॉटवर काय टाकलं, असं जेवढं टाकता येईल तेवढं टाकलं.
हम्म.
पण धान्य कोटीमध्ये होतं आणि कोट्या खाली आहेत, कारण का एवढी आमची श्रीमंती नाही की सगळं जिथं जे व्यवस्थित सगळं ठेवता येईल असं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं सगळं ते धान्य पण आमचं भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
हम्म.
धान्य भिजलं म्हणतायत ते, त्यांच्या घरामध्ये जेवढं काय होतं ते सगळं ओलं झालंय, तुम्ही बघा.
धान्य भिजलं, तेला मिठाचं सगळं सगळं ओलं झालेलं आहे.
आणि कमरा एवढं पाणी होतं असं ते सांगतायत. आता हे बघा, ही इथं कॉट आहे आणि हे बघा, ह्या कोटी आहेत, याच्यामध्ये धान्य ठेवले, बरोबर ना?
हे कोट हे हे हा ह्या कोट्या धान्याच्या आहेत आमच्या, एक गव्हाची आणि एक ज्वारीची.
हा, ते आता ओलं झालंय,
हा ओलं झालेलं आहे. आणखी बघा हे भिंती पण ओल्या आहेत, ते पाहू शकता तुम्ही.
म्हणजे पत्र्यावरून सुद्धा पाणी येत होतं.
पत्र्याहून एवढा मोठा पाऊस मुसळधार आणि वरनं पाऊस आणि खालून पाणी, ह्या अवस्थेमध्ये आम्हाला काय करावं आणि काय नाही हे सुचत पण नव्हतं.
हा, हम्म.
तसल्या अवस्थेत आमचे जनावर, ढोरं, मुलं बाळ घेऊन आम्ही ह्या अवस्थेत या प्रसंगाला तोंड देत होतो. अशी आमची बिकट परिस्थिती. तर आम्हाला एकच मागणी आहे सरकारला की तुम्ही आम्हाला इथून शिफ्टिंग करावं आणि चांगल्या ठिकाणी आम्हाला घराची व्यवस्था करावी.
त्या कोट्या तुम्ही आता खाली गेल्यात का?
आता केल्यात पण ते आता सुकायला घातले धान्य, पण त्याचा वास येते, ते खाण्यासारखं खाण्यासारखं राहिलेलं नाही धान्य.
हा, आता ते खाता, मग आता काय करणार तुम्ही त्याचं?
काय करणार, जनावरे आहेत दारामध्ये, त्या जनावरांना भरडून घालणार.
हम्म.
आता वाटोळं तर होऊ देणार नाही.
या खोलीमध्ये किती कितीपर्यंत पाणी होतं?
ही तर गुडघ्यापर्यंत पाणी होतं.
गुडघे एवढं पाणी.
हा, समोरच्या रूम मध्ये एवढं होतं, हा मांड्या इतकं.
मग तुम्ही रात हा, या दाखवा मला समोरच्या रूम मध्ये काय झालेलं.
आणि ही एक रूम आहे, इकडं पण पाणी होतं.
या इकडे इकडे. इथून कुठे कुठे शिरलेलं होतं पाणी?
हे काय इथून आलं पाणी समोरून, हा ह्या दारातून.
या दारातून. आणि हा हम्म
हे बघा सर, हे वडा जे आहे इकडचं ते वांजराचं पाणी नदीचं येतंय आणि ह्या बाजूनं वड्याचं पाणी येतंय.
हा इकडून. हा
हा, आणि नदी जी आहे ती ह्या वड्याचं पाणी मध्ये घेत नाही, त्याच्यामुळे हे पूर्ण पाणी असं पसरलेलं आहे होतं.
हा
ह्याच्या आधी भरपूर पूर येऊन गेले, पण एवढा पूर नव्हता.
हा
हे परवाचा होता, ते महापूर होता.
मग तुम्ही गुरं कुठे बांधलेली होती?
गुराही काय आमच्या असं दारामध्ये होते पाण्यामध्ये, परत आम्ही सोडले ना, साप यायला लागले, भीती जीवाला वाटते ना.
ते सुरक्षित होते. हा हम्म हम्म
आणि जनावर म्हणजे एक आज शेतकऱ्यांचं म्हणजे ते आज मुलाबाळांसारखं असं त्यांना आम्ही प्रेम करून एवढं सांभाळलेलं असते, आणि आज ते उघड्या डोळ्यांनी असं वाहत चाललेले किंवा त्यांच्या जीवाला धोका आम्ही बघू शकत नाही शेतकरी.
हम्म हम्म हम्म. तर आता हे बघा, मला तुम्हाला परत एकदा दाखवायचं आहे. ही जी खोली ना, त्यांनी मला तीन खोल्या दाखवल्यात, पण ही खोली इथं ओली आहे आणि त्यांचं सगळं सामान जे आहे घरातलं, जे ओलं झालं असावं किंवा घरामध्ये पाण्यात ते भिजलेलं, त्यांनी इथं जमा केलंय. वरून बघा, हे पत्रे थोडेसे खाली आलेत. हे ऑलरेडी पडकी खोली आहे आणि वारा आणि पाऊस असल्यामुळे सुद्धा इथे काही नुकसान झालंय. हे बघा, हे सगळं सामान जे अस्ताव्यस्त.
मुसळधार पाऊस होता सर,
खाली मी ज्यावेळेस माझ्या पायाला मी असं पाय ठेवतो ना, मला खालून चिखल लागतोय, म्हणजे चिखलयुक्त जे पाणी होतं ते अजून इथून एक प्रकारे त्याचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. सगळी काळी झाली आहे. इथं गोबा केलाय सिमेंटचा, पण त्याचा कलर पूर्णतः गेलेला आहे.
खूप आहे खाली.
दुसरं हे बघा, दाखवा त्यांचा पाय कुठं घसरतोय ते बघा. ती सगळी हळूहळू हळू पडशाल पडशाल हळू.
चिखल आहे.
हे सगळं चिखल आहे. तो चिखल अजूनही लोक काढण्याचा प्रयत्न करतायत पण ते निघत नाहीत. या तुम्ही पुढे, तुम्ही बोला. हे हे तुम्हाला कधी कळलं की आता पुरामुळे स्थिती बिघडते?
पुरामुळे स्थिती बिघडते हे आम्ही ज्या दिवशी पूर आला त्या दिवशी तर पूर्ण अख्खी रात्र आम्ही जागेच होतो.
हम्म.
त्या दिवशी रात्री दीड दोन वाजता अं, आमचे आमदार कैलासदादा पण आले होते आणि त्यांनी इथून चलत जाऊन तिकडं कुणी आहे का म्हणून, म्हणजे आम्ही आ- नाही म्हटलं होतं पण तरी सुद्धा म्हटले की बाबा कुणी असेल तर आवाज देऊन येऊ आपण, म्हणून साठी इथून तिकडं पलीकडपर्यंत गेले.
हम्म, हम्म.
तिथं आम्ही आवाज दिले, कारण की आता ज्यांच्या घरचं आहे त्यांनाच माहिती असतं.
हम्म.
आम्ही आता आमच्या घरचं असल्यामुळे आम्हीच घाबरून गेलेलो होतो, तिथं आहे का नाही माहीत नाही असं म्हणले म्हणून तिकडं गेले.
हम्म. हम्म.
तर कैलासदादा सुद्धा इथून कमरा इतक्या पाण्यातून गेले तिथं इथून.
हम्म.
आणि इथं आता वारण पाऊस असल्यामुळे हे का हे बघा वाऱ्यामुळे हे पूर्ण खाली मोडले, ते आडू सुद्धा मोडले ते इथं.
हम्म.
हे बघा हे बांधून तहच बांधून हे केलेले, कारण की आता आणायचं म्हटलं तर खाली आलं होतं, तर आता आणायचं म्हटलं तर आणायचं तरी कुठून, एक तर पैसाही नाही, दुसरी गोष्ट सुविधा नव्हती, कळंब रस्ता बंद होता, इकडं वरती जाण्यासाठी रस्ता गावातून रस्ताच बंद झाला होता, एवढं पाणी होतं किंवा कळंबलाही जाऊ शकत नव्हतो आम्ही.
हम्म. खाली आलं होतं. हा. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तरी अं, तशा परिस्थितीत आपलं दुसरं तिसऱ्या दिवशी आम्ही परत येऊन हे बांधून आपलं जशा कसं तरी करून आपलं करून खायला लागलेत.
ते वाऱ्यामुळे पत्रे इतके खाली आलेत की त्यांना ते लाकडं लावायला लागली आणि ते लाकडं लावून सुद्धा हे बघा आता मी जिथं उभा आहे ना, मला असं डोकं खाली करून उभं राहावं लागतं, नाही तर हे डोक्याला हे हे पत्रे लागतायत.
हम्म. हे बघा ना पूर्ण खाली आलंय वाऱ्याने, एक तर पाऊस.
हे पत्रे ऑलरेडी खाली आलेले आहेत, खाली चिखल आहे, म्हणजे इथं तुम्ही घसरू शकता, नाहीतर उभं जर आलं तर तुमच्या डोक्याला पत्रे लागेल. त्यामुळे शेत शेतकऱ्याची अवस्था आहे. कुणी अधिकारी कुणी तुमच्यापर्यंत पोहोचलं होतं का मदतीसाठी?
अं, अधिकारी आता फक्त आमच्याकडे हे तर अं, ज्या दिवशी हे झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ कैलासदादाचे म- माणसं आले, म्हणजे सेनेचे माणसं आहेत म्हणून त्यांनी सांगितलं बाबा त्यांनी आम्हाला खाण्यापिण्यासाठी एक थोडंसं दिलं, आणि त्यांनी पूर्ण सगळ्यांना पु- देऊ शकले नाहीत, पण दुसऱ्या दिवशी परत त्यांनी दिलं.
हम्म. हम्म.
परत दुसऱ्या दिवशीच आपलं अं, उ- म्हणजे कालच की बाबा अं, शिंदे साहेब येणार होते, तर शिंदे साहेबांची काही मदत आली, त्यांनी तर पण वा- वाटली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट शिंदे साहेब येणार होते खास, म्हणजे आम्ही पण म्हणजे असं लक्ष वेधून होतो की बाबा शिंदे साहेब येतील, आणि कसं आहे आ- तुम्ही आम्ही सांगण्यापेक्षा त्यांनी स्वतः पाहिलं असतं तर त्यांना बी खरं म्हणजे आम्हाला दोन रुपयाची जास्ती मदत मिळाली असती, ह्या अपेक्षेनं आम्ही त्यांची न- आतुरतेनं वाट पाहत होतो, पण ते काही काल आले नाहीत.
हम्म.
का आले नाहीत हे आता त्यांनाच माहीत आहे. तर आमची अं, ही जी परिस्थिती आहे ते तुमच्या मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचावी ही आमची तुम तुमच्याकडे अपेक्षा आहे. आता तुम्हीच आता काय आहे ती शिंदे साहेब आमच्यासाठी तुम्हीच म्हणायचं, तुम्ही हे मदत आमची जी परिस्थिती आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवावी.
तुम्हाला काही कळू शकलं का एकनाथ शिंदे तुमच्यापर्यंत का नाही पोहोचू शकले?
अं, ते आता आम्हाला ना माहिती नाही, आम्हाला असं सांगितलं गेलं की बाबा ते हेलिकॉप्टर उडत उडायला प्रॉब्लेम आला एवढंच सांगितलं आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला काय माहित नाही का आले ते, तेवढंच सांगितलं त्यांनी की बाबा हेलिकॉप्टरचा प्रॉब्लेम आहे काहीतरी असं म्हटले.
ते एकनाथ शिंदे हे आले नाहीत म्हणून नाराज दिसत असले सुरू तरी सुद्धा हे इथलं वास्तव काय बदलणार नाही आहे. तुम्ही बघा, ही जी खोली आहे त्यांनी तीन खोल्या दाखवल्या, त्यामध्ये एकतर त्या खोल्या छोट्या छोट्या आहे, दुसरं कमरे एवढं पाणी त्या त्या खोल्यामध्ये होतं. आता त्यांनी स्वच्छ केलंय, काही भाग स्वच्छ झाला, पण ही खोली अजूनही स्वच्छ झालेली नाही. आणि ते ती खोली स्वच्छ करताना त्या खोलीचं सगळं जे सामान होतं ते सामान त्यांना पूर्णतः या खोलीत आणून टाकावं लागलं. त्या त्यानंतर त्या दोन खोल्या स्वच्छ झाल्या. आता ही खोली, या खोलीत अजूनही चिखल आहे. मी पाय जिथे ठेवतो, माझ्या पाय चप्पल नाही, तुम्ही बघा, आणि हा पाय इथं घसरतोय. म्हणजे जर तुम्ही चार दोन चक्रा इथून जर फेऱ्या मारल्या तर तुम्ही खाली पडू शकता. ती मा-, माती एकदम पूर्णतः चोपडी आहे, ती पुराची माती आहे, माती आहे, त्यामुळं इथं तुम्ही घसरून पडू शकता. कारण इथं महिला असतात, ते स्वयंपाकाला येतात, छोटं छोटं सामान त्यांना घरामध्ये हवं असतं, लहान मुलं असतात, वृ-, वृद्ध व्यक्ती असतात, त्यामुळं इथं त्यांना अधिकची काळजी घ्यावी लागते. पण या निमित्ताने पुन्हा एकदा या अतरडी गावामध्ये आल्यानंतर सुद्धा मला हे पुन्हा प्रकर्षाने जाणवतं आणि त्या महिला आणि तो व्यक्ती सुद्धा सांगतोय की इथं अधिकारी पोहोचू शकलेले नाहीयेत. त्यांना अपेक्षा होती की एकनाथ शिंदे या गावामध्ये पोहोचतील, आम्ही त्यांचं, त्यांच्याकडे आमचं म्हणणं मांडू, पण एकनाथ शिंदे यांचं काय त्यांनी सांगितलं की हेलिकॉप्टर उडू न शकल्यामुळं ते अतरडीमध्ये आलेले नाहीयेत. पण या शेतकऱ्यांच्या व्यथा, इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं, त्यांचं दुःख हे सरकारला समजून घ्यावं लागणार आहे. मंत्री ग्राउंडवरती आहेत, आजच या बाजूच्या गावामध्ये Uddhav Thackeray यांनी पाहणी केलेली होती, तिथून ते परत गेले, ते सुद्धा या गावामध्ये अजून आलेले नाहीत. पण या निमित्ताने शेतकऱ्यांना मदत मदत होणार का प्रत्यक्षात, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबद्दल, सरकारने घेतलेल्या भूमिकेबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कॅमेरामॅन गोपाळसोबत मी आतिक, धाराशिव.